तर आज तारीख आहे 21 आणि रविवार आहे. तर आमच्या गावामध्ये लग्न आहे, आमचाच मित्र समीर फराटेचं लग्न आहे. तर आता सर्व निघाले आमच्या गावातून, शिवऱ्यातून. तर इथून 5 किलोमीटर अंतरावरतीच गाव आहे पुढे आतले म्हणून, त्या गावातील मुलगी आहे. तर त्या ठिकाणी नवरा जाणार आहे लग्नासाठी. बघा, तुम्ही इथे बघू शकता, सगळे मंडळी आहेत इकडे, निघालेले आहे आता. आता वाजले जवळजवळ 11 आणि 12:30चं लग्न आहे. सर्व वराडी मंडळी.
माझे समीर भाईचं लग्न म्हणजे आज आमचा एक परमित्र खास, भावकीतला लाडका मित्र आमचा, त्याचं आज आता वरात निघाले आणि काल अतिउत्तम प्रमाणे खालूबाजा, बेंजो, डीजे, सर्व काल खूप लोकांनी मजा केली, खूप चांगलं झालं. आणि आता वरात आपली सकाळची पहाटेची लग्न निघाले आचलेला, तर आज पण तशीच धमाल आणि एन्जॉय सर्व करतील ही अपेक्षा.
गावातील सर्व मित्रमंडळी समीरचे आलेले आहेत, सर्व नातेवाईक. ही आहे नवऱ्यासाठी गाडी. तर नवरा बसलेला आहे गाडीमध्ये. समीर बाय. तर नवऱ्याची गाडी आता निघते. ही दुसरी गाडी, यामध्ये सर्व वराडी आता बसतायत. चेतन बाय. तर या सर्व करवल्या करवल्या सर्व आलेल्या आहेत.
तर मी आता अर्ध्या रस्त्यामध्ये आलो आहे. मी बाईकनी चाललो आहे, एकटाच आहे. तर अजून काही वऱ्हाडी मंडळी आहेत, ते मागे आहेत, काही पुढे गेलेत. तर आता आम्ही अर्धा अंतर आलो आहे. इथून जवळजवळ आणखी 2.5 किलोमीटर आहे, 2.5 किलोमीटर पुढे आलेलो आहे. तर इथे पुढे आल्यानंतरला एक मस्त आंब्यांची बाग आहे. तर आंबे बघा लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, आंबे तयार आता झालेले आहेत. हे बघा, अजून थोडा टाईम लागेल हे आंबे तयार व्हायला. हे कंपाऊंड आहे ना, तर त्याच्या बाजूने बघा कशी नारळाची झाडं लावलेली आहेत आणि ही सर्व रोडच्या बाजूने नारळाची झाडं आहेत आणि ही आंब्याची, कलमाची, हापूसची सर्व झाडं आहेत. मोठं कंपाऊंड आहे. इकडे खाली झाडं आहेत, तशीच इकडे वरती पण आहे. ती बघा, वरती पूर्ण डोंगरामध्ये गेलेली आहे ती, तिकडपर्यंत पसरलं आहे. खूप मोठी अशी कंपाऊंड आहे. बघा, वऱ्हाडी मंडळी सर्व आलेले आहेत. आपला नऱ्याबाई खास वऱ्हाडी आहे. सर्व मुंबईवरून मंडळी आले, समीरचे मित्र, सुरेश दादा, सुर्वे दादा. तर बघा, अशा प्रकारे हे आतले गावामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. इकडे रस्त्याचं काम चाललंय आता. हे बघा, सर्व मंडळी वरती उतरून चालत येत आहेत. हा रस्ता इकडून जाणार आहे दापोलीला, म्हणजे तोंडली. ते पुढे गेल्यानंतर तोंडली गाव आहे, त्या पलीकडे नदीच्या त्या बाजूला. तर बघा, हे गावामध्ये पण पोचलेलो आहोत. नवरीचं घर आहे हे, पहिलंच आहे, नवरीचं घर आहे. रुखवत येत आहे, रुखवत नाचवत आणतो. तर हे बघा, अशा प्रकारे इथे मंडप आहे.
हे नवरीचं घर आहे आणि इकडे शेतांमधून खाली जागा आहे, इकडे मंडप उभारलेला आहे. तर आमचा मित्र स्वप्नील भाई पण आहे. नमस्कार. तर सर्व ओळखीची माणसं आहेत. नमस्कार. तर इकडे स्टेज उभारले. अशा प्रकारे हे लग्नाचे सर्व मंडळी येऊन बसले. विश्वा, अरे कधी आला हर्षद? मामी, का बरे आहे ना? हो, भेटले दादा, भेटले. हो.
अरे, तिथे उभं राहा, तिकडे उभं राहा, एक बाजूला.
चुकलेस कुठं? इकडे.
चिंतामणी लेण्याद्री गिरिजा
सगळे बोलणार.
विघ्नेश्वरं उदरं गणेशं जनसंस्थितो गणपती कुर्याद्वयोर्मंगलं शुभमंगलं. मोठे कुशल पद्म परशु दंती झळकतो पायी पैंजणी घागरी रुणी झुणी प्रेमे बरा नाचतो.
वराडी मंडळी आता जेवायला बसलेले आहेत, सर्व वराडी मंडळी. ओ वराडी. शेखरभाई पण आलेले आहे. भूक लागली वाटते वराड्याला, जास्तच भूक लागली, धावतच आला.
पटपट पटपट ये ना, भात ठेव.
तर
पत्रावली घेऊन जायचं आहे तर उडेल.
हा, वाऱ्याचा फोर्स एवढा आहे.
ए भाई, तू कधी आलास?
तर कोबीची भाजी, वाटाणा, डाळ आणि भात. इकडे जेवल्यानंतरला हात धुण्यासाठी बघा मस्तपैकी टँक बसवलाय. हा, बरे आहेत ना? काय जेवलात काय? आता जेवला? बाबा कसे आहेत? बरे आहेत ना? आमच्या बाबांचे मामा, सख्खे मामा.
तर हे बघा, आम्ही आता आतले गाव आहे. तर गावामध्ये आता घरं आहेत ती सगळी, कुठे एक घर मातीचं दिसत नाही, नाही ना दाते? तर माझ्यासोबत आहेत आमच्या गावातील दीपक दाते, पत्रकार आहेत. तर काय सांगाल, एक पण घर मातीचं दिसत नाही. सगळी घरं आहेत ती फाडीची म्हणा किंवा विटाची. ही करवली कुठे फिरते? पाण्यासाठी अशा प्रकारे इकडे स्टँड आहे सार्वजनिक. ग्रामपंचायतीने अशा प्रकारे कचऱ्यासाठी स्वच्छ भारत मिशन. अशा प्रकारे हे गाव आहे. हे घर थोडंसं बाहेर आहे. अशा प्रकारे हे गाव. या इकडे गावातील करवल्या. हो रिक्षा ड्रायव्हर, शेवऱ्याला येतं का? शेवऱ्याला येतं ना? आम्ही आता चाललोय. बाईक तिकडे वरती ठेवले. तर 2:15 झालेत. नवरा निघायला खूप वेळ लागेल, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आहोत. आता गावामध्ये आमच्या गावचं गोंधळसुद्धा आहे, तर तिथे चाललो आहे. आणि अशा प्रकारे हे लग्न झालेलं आहे. त्यानंतरला संध्याकाळी नवरा आहे तो इकडून 5 वाजेपासून निघेल, त्यानंतर गावात येईल. गावामध्ये एका ठिकाणी बसवलं जाईल. त्यानंतर रात्री 10 वाजता वगैरे वरात असेल. वराडी आता जेवण वगैरे निघालेत, सर्व वराडी निघाले. पहिलीच ट्रिप नाही?
हा, पहिली ट्रिप.
सर्व करवल्या. होय, करवली.
अरे, आपण जातोय की नाही आधी?
बाजूला बघूया कोण कोण आहेत. अरे वराडी, हा वराडी होय.
ए, कोण उठतंय आता?
तर आता ओढ्यावरती आलो आहे मी.